हिवाळी अधिवेशन.
हिवाळी अधिवेशन नागपूर आपल्या तिथे घेतले साहेब. साहेबा म्हणलो आभार व्यक्त केला.
ते दाखवलं काढून मी त्याला समोर झाले, प्रिंटिंग प्रेस झाली म्हणून, तेव्हा ते शांत झाला.
न टाकला असता तर विचार ना. यवतमाळ मधले खासदारी नाही आमदार हे कुचकामी आहे. त्यांच्यासाठी फक्त एकच वक्तव्य चांगलं आहे, मला पहा आणि फुलं वाहा. हा उद्देश फक्त इथल्या खासदार आणि आमदाराचा आहे. इथला दवाखान्यातला प्रश्न असो, इथल्या बेरोजगाराचा प्रश्न असो, इथल्या शेतकऱ्याचा प्रश्न असो, कुठलाही प्रश्न यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मांडला नाही किंवा सोडवण्याचा प्रयत्नही केला नाही. यासाठी आम्ही त्यांचा निषेध म्हणून हे सर्व बॅनर पूर्ण सोळाही तालुक्यात ठिकठिकाणी आम्ही लावून त्यांचा निषेध व्यक्त करत आहोत. तेव्हा इथे सरकारी हॉस्पिटल फक्त हॉस्पिटल नावासाठी आहे, तिथे कुठलाही उपचार होत नाही. सिटी स्कॅन असो, ब्लड टेस्ट असो, साध्या क्रोसिनच्या गोळ्या असो, त्या सुद्धा डॉक्टर बाहेरून आणायला लावतात. खरंच हे दवाखाना आहे की काय? आणि सर्वात महत्त्वाचा यवतमाळमधली वाढती बेरोजगारी, बेरोजगारीमुळे इथे वाढती गुन्हेगारी, पण या विषयाचा कुठलाही आमदाराला आणि खासदाराला फरक पडत नाही आहे. रोज बोरासारखे माणसं मरून राहिले आहे या बेरोजगारीमुळे. इथे एक नवीन एम I D C नाही, एम I D सीत कुठली I T park नाही. खरंच हे खरंच कामाचे आहेत का? खरडा पूर्ण शेतकऱ्याच्या जमिनी खरडावरून निघाले आहे, पण खरड्याचे पैसे सुद्धा नाही आले आहे, विम्याचे पैसे सुद्धा आले नाही आहे. खरंच यांनी काय हवी- हिवाळी अधिवेशनात फक्त आपले पैसे बकवासाठी गेले होते का? हा प्रश्न संभाजी ब्रिगेडचा आहे. जर यांनी आता हे नाही केले तर संभाजी ब्रिगेड याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून नाचा इशारा देत आहे.